भास इको कमी करा. नारायण म्हणते त्यास, तो सर्वांचा आदिगुरु, त्याचा ब्रह्मा अनुग्रहित, ब्रह्मा अत्रीस उपदेशित, अत्रिपाद प्रसादित श्री अवधूत दत्तात्रय. दत्तात्रय परंपरा सहस्रार्जुन यदु दुसरा, जनार्दन शिष्य तिसरा केला खरा कलियुगी. जनार्दन कृपेस्तव जाण, समूळ निरसले भवबंधन, शरण एका जनार्दन झाले संपूर्ण परंपरा. त्याचा ब्रह्मा अनुग्रहित, ब्रह्मा अत्रेस उपदेशित, अत्रिपाद प्रसादित श्री अवधूत दत्तात्रय विठ्ठल. या परंपरेमध्ये असलो तरी ही परंपरा सामान्य सामान्य ठिकाणाहून आलेली नाही आहे. कुठून आलेली आहे? ही निर्गुणाकडून सगुणाकडे आलेली ही परंपरा आहे. जो निर्गुण निराभास जेथोनी उद्भव नाही का शबल ब्रह्मास, नाही का, ज्या भगवान नारायणाच्या बेबीतून कमलपुष्प प्रगट झालं आणि त्या कमलपुष्पावर ब्रह्मदेव अवतीर्ण झाले. जेथोनी उद्भव शबल ब्रह्मास, आदी नारायण म्हणते त्यास, तो सर्वांचा आदी गुरु हरे. मग ती परंपरा पुढे चालत गेली. मग त्या नारायणानं ब्रह्मदेवाला अनुग्रह केला, त्याचा ब्रह्म अनुग्रहित ब्रह्मदेवाला अत्रीला त्या ठिकाणी अनुग्रह केला. अत्री म्हणजे आज ज्यांचा जन्म झाला त्यांचे पप्पा, त्यांचे वडील नाही का. ब्रह्म अत्रीस उपदेशित अत्रिपाद प्रसादित. आणि पुढे ती परंपरा श्री अवधूत दत्तात्रय. मग दत्तात्रयानं दत्तात्रय परंपरा सहस्रार्जुन नावाचं फार मोठं फार मोठी सुंदर कथा श्रीमद भागवतामध्ये आलेली आहे नाही का. त्यांना अनुग्रह त्या ठिकाणी केला. दत्तात्रय परंपरा सहस्रार्जुन यदु दुसरा. आणि मग जे किल्ल्यावर होते जनार्दन स्वामी, जनार्दन शिष्य तिसरा केला खरा कलियुगे. आणि मग त्या जनार्दन स्वामी महाराजांनी जनार्दन कृपेस्तव जाण, मग नाथ बाबापर्यंत ती परंपरा चालत आली. समूळ निरसले भवबंधन, शरण एका जनार्दन झाली संपूर्ण परंपरा. अशी परंपरा त्या ठिकाणी नाथ बाबापर्यंत चालत आली आणि त्याचं वर्णन समग्र अभंगामध्ये महाराजांनी केलेलं आहे. विठ्ठल कीर्तन सांगण्यापूर्वी थोडा परिहार देणं महत्वपूर्ण. आपल्या पुण्य पावन क्षेत्रावर किम निमित्तानं कीर्तन प्रत्येकाला श्रुत आहे की बोटुळे सरांच्या साधनेतून प्राप्त झालेली ही साधनास्थळी नाही का. आणि त्या साधनास्थळीवर अनेक वर्षापासून, किती वर्ष आहे पारायणाचं,
सदोतीसावं.
सदोतीस वर्ष झाले. म्हणजे जागा किती पवित्र त्या ठिकाणी झाली असेल. अनेक साधू संतांची पावले या जागेवर. आणि तुम्हाला खरं सांगू का, मला आता या पूर्ण महिनाभर कीर्तन आहे, या महिन्यामध्ये मला भरपूर कीर्तन आले, पण मी शिवाजी महाराजला कसं हो म्हटलो, कदाचित दत्तात्रयानं मला इथं बोलवणं त्या ठिकाणी असेल की तू इथं येऊन सेवा कर, कीर्तन कितीही असू दे पण इथं ये. तिथं जेव्हा दर्शनासाठी गेलो, दीपक भैया हे पोरं भेटले त्या ठिकाणी आणि त्यांनी सांगितलं माऊली तिकडं मंदिर आहे. खूप आनंद वाटला तिथे गेल्यानंतर, प्रसन्न वाटलं. तिथं भुयारामध्ये महा भगवान शंकराकडे गेलो आणि खूप मोठा आनंद त्या ठिकाणी वाटला. हा जो आनंद वाटतो ना, मोठे मोठे मंदिर आहे हो, पण तिथं करमत नाही. फार मोठे मोठे मंदिर आहे, जे टच असतं ना, हे टच कुणाला बी कळत नसतं. करंट त्याला लागतं ज्याच्यात ओलं आहे. वाळेला काय कुठं घातलं तरी त्याला थ्री फीटच्या लाईनवर बी टाकलं त्याला काही फरक पडत नाही. विठाला तिथं करंट आहे, टच आहे, तिथे एक वेगळी अनुभूती असते. ती टच या जागेवर नक्कीच त्या ठिकाणी आहे. आणि असा योग या ठिकाणी आला. मला शिवाजी महाराजांनी फोन केला. मला वाटतं मी एकदा येऊन गेलो इथं, दिवसाचं कीर्तन होतं नाही का, मला आठवतं थोडं थोडं. आणि सर्व महाराज मंडळीचे उपस्थित, मला सर्वांचे नाव माहित नाही, शिवाजी बाबा तुम्ही सांगा. आमचे हरिभक्तीपरायण शंकर महाराज माझ्या समोर बसलेले, ज्ञानू बाबा त्या ठिकाणी आमचे हरिभक्तीपरायण आपल्या गावाचे विलास महाराज, आमचे रामेश्वर महाराज, आमचे हरिभक्तीपरायण शिवाजी महाराज, उमेश महाराज, मधुकर महाराज, विलास महाराज, रवींद्र महाराज, हा सांडू महाराज, कृष्णा महाराज,
विनय.
विनेकरी बाबा, सर्व नाही का सर्व महाराज मंडळी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हे कीर्तन, साऊंड सिस्टम वाले भैया आपल्या सर्वांच्या उपस्थितीत हे कीर्तन पार पडत आहे. विठाला माझ्यासोबत आलेले पांडुरंग भैया, घोटोळे सरांचा सर्व परिवार नाही का. आणि छोटासा कार्यक्रम आहे पण प्रसन्नता आहे महाराज नाही का. आम्हाला खूप समाज भेटतो, खूप मोठे मोठे कार्यक्रम असतात, परंतु प्रसन्नता प्रत्येक ठिकाणी मिळेलच हे काही सांगता येत नाही. नाही का. अशी सुंदर प्रसन्नता या ठिकाणी आहे. आणि त्यातल्या त्यात नवनाथांचं पारायण, गुरुचरित्राचं पारायण, मी तर असं म्हणेल कलियुगामध्ये ज्यांना अनुभव आला आणि ज्याला अनुभव घ्यायचा आहे त्यांनी गुरुचरित्राचं पारायण त्या ठिकाणी करावं, नक्की अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. नाही का. अनेक प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले लोकांचे नाही का. आणि हे मोरेदादांच्या माध्यमातून अनेक समाजाने त्या ठिकाणी ही गोष्ट अनुभवली स्वामी समर्थ केंद्राच्या माध्यमातून नाही का. आणि बरेच जण माता भगिनी पुरुष मंडळी या ठिकाणी पारायण त्यांनी त्या ठिकाणी केलं. मला वाटतं नाथ नवनाथाचंही पारायण होतं. हा नाही का. हे असं सुंदर समन्वय साधला नाही का. ये है नवनाथ की झोली, डाले हाथ न जाए खाली, इसमें है लाल अनमोल लेकिन उसे बार बार मत खोल. नाही का, अनमोल आहे, एक अलौकिक आहे याच्यामध्ये. विठाला विठाला. आणि या ज्या सगळ्या गोष्टी आहे त्या वारकरी संप्रदायाशी निगडीत आहे, तुम्हाला सांगतो. त्याच्यामुळे आनंद आहे हा. ही वारकरी संप्रदाय कुठून आला? तो यांच्यापासून आला ना. तीन मुख्य शाखा सांगितल्या, एक दत्त संप्रदाय, एक नाथ संप्रदाय आणि एक चैतन्य संप्रदाय. तो नाथ संप्रदाय आहे तो ज्ञानोबारायाचा, दत्त संप्रदाय तो नाथ महाराजांचा, आणि चैतन्य संप्रदाय तो तुकोबरायाचा. आणि या सर्वांनी एकत्र येऊन जी पताका त्या ठिकाणी उभी केली त्या पताकेचं नाव आहे वारकरी संप्रदाय. आणि म्हणून त्याच्या सर्व छत्राखाली आम्ही त्या ठिकाणी येतो आहोत. विठाला. आज कुठला अभंग घ्यावा? मी तीन शिरे सहा हात, परंतु सहज लक्षात आलं रस्त्याने येताना चिंतन, आणि म्हटलं हा अभंग घेऊ, कारण जशी जशी वेळ असेल तसे अभंग संतांनी सांगितले. अरे उग कुठं काही उग पेड्या संघ काना तोंडीने लावायचं नाही का, त्याला समयाला अनुसरून त्या ठिकाणी काही गोष्टी पाहिजे. एका महाराजाचं लग्नात कीर्तन ठेवलं बा, आता लोक कुठं बी कीर्तन ठेवू राहिले, कुठं बी, आणि मग महाराज लोक कुठे बी जाऊ राहिले पैसा करता, हे बी अवघड नाही का. काही बी एकानं कुक्कुट पालन केलं तिथे कीर्तन द्यावं काय का महाराज? तुम्हाला नाव सांगतो मी नंतर. किती दुर्दैव आहे, कोणता अभंग घ्यावा त्यांना आता कुक्कुट पालन नाही का. अवघड झाली समस्या. विडाला विडाला. त्याला मी म्हणलं असं कसं काय केलं, ते म्हणे मी पब्लिक छापल्यावर त्याला मला सांगितलं कुक्कुट पालन कार्यक्रम. हा नाही का? कापाय कापाय कोण फार अवघड परिस्थिती आहे महाराज. पैशा करत लई लाचार झाली लोक. नाही का, नकोय असं नाही, प्रत्येकाला हवाय, पण कुठं हवाय हे बी विचार केला पाहिजे. फार कठीण आहे नाही का. आणि कशातही मला एक कार्यक्रम आला होता, जोगलखेडा नावाचं गाव आहे खानदेशमध्ये. मी तुम्हाला ठीक आहे कशा निमित्ताने मी सारंगखेडच्या बाजारावरून घोडी आणली म्हणजे साडेसात लाखाची. त्या घोडीला शिंगी झाली, त्या शिंगीच्या बारशावर कीर्तन. मला रातभर झोपणे अभंग घेऊ कोणता. मग आपल्याकडे दळवी महाराज म्हणून एक फार मोठे साधू होऊन गेले, फार अभ्यास होता त्यांचा, वडशेतकर. मी काही प्रॉब्लेम झाले की बाबाला विचारायचो, आणि मला प्रॉब्लेम झाले की मी कोणा संताला विचारतो विनाकारण. आपली शहाणपणा नाही आलं तर विचारायचं, आणि आलं की सांगायचं. काय प्रॉब्लेम आहे आपल्याला? थोडं लीन लीन होऊन राहिलं ना <laughs> की दैन होत नसती माणसाची. मी त्यांना विचारलं, बाबा बारशावर कीर्तन म्हणलं अभंग कोणता घेऊ? ते म्हणले शुद्ध बीजापोटी आपल्या इथं जो अशा जागात. <laughs> म्हणलं गोडली चिंगी झाली. महाराज म्हणले ज्ञानो अभंग सांगतो तुला. त्यांनी मला अभंग सांगितला, गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टी. नाही का, आम्हाला संतांनी सगळं त्या ठिकाणी सांगितलं, पण कुठं काय करावं हे महाराज लोकांना कळायला पाहिजे. लग्नात कीर्तन ठेवलं, लोक हौशी झाले लोक आता नाही का. लोकांना कीर्तनाची काय घेणं नाही, ते समाज जमा झाला पाहिजे, त्याची बाजूली पाहिजे लोकांना काय घेणं. आणि मग आता कीर्तन, लग्नातलं कीर्तन म्हणलं अभंग तर चांगला घ्यायला पाहिजे ना. त्यांना अभंग घेतला, नको नको मना गुंतू माया झाली. नाही कळलं तर ठीक आहे बा, आपलं काहीच म्हणणं नाही का. विठाला विठाला. असं समयाला अनुसरून काही गोष्टी कराव्या लागतात. समय जाणं समय जाणं भलते नाना भलते. आज मार्गशीर्ष महिना आहे आणि आज भगवान दत्तात्रयाचा जन्मदिवस, पौर्णिमा नाही का. आणि मार्गशीर्ष महिना भगवंताची विभूती आहे. मासानाम मार्गशीर्षोहम असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि याच महिन्यामध्ये भगवंताने, किती गोड महिना आहे बघा तुम्ही, हा ही भगवंताची विभूती आहे. श्रीमद भगवद्गीता कधी सांगितली?
गीता जयंती, गीता जयंती एकादशी.
गीता जयंती दिवस सांगितली, पण महिना
हाच महिना आहे.
हाच होता ना, आणि तुमचा सप्ताह झाला ना गीता जयंती नाही का. भगवान परमात्म्याने ते तत्वज्ञान जेव्हा यांना त्या ठिकाणी कळालं, हो ही आपली संस्कृती आपली परंपरा आम्हाला माहित असते. तुम्हाला खरं सांगतो, पब्लिक इथं कमी असू द्या, पण ती लेकरं मला बोलले ते दीपक भैया, ते म्हणले पंचवीस तीस जण त्या ठिकाणी पारायणला बसले, त्या तरुण पोरं जास्त आहे. तो लय मला मनापासून आनंद वाटला. तरुण कुठे इकडे यायला बसले महाराज. आणि तरुणाला आपलं शास्त्र माहित पाहिजे. आमच्याकडे आता अठ्ठावन्न पेशंट भरती आहेत. मी गीता जयंती दिवशी विचारलं गीतेचा अध्याय किती आहे आणि गीतेमध्ये श्लोक किती आहे, शपथ सांगतो एकाने मी उत्तर नाही दिलं मला. किती शोकांतिक आहे. मुस्लिम समाजाच्या पोराला जरी विचारलं की त्या <clears throat> कुराणामध्ये पारे किती आहे, काय किती आहे, सगळं सांगल नाही का. मोहम्मद पैगंबराला बायका किती होत्या, कोणत्या बायकोचं काय नाव होतं, हे सगळं सांगल. आणि आपले पोरं त्या ठिकाणी आम्हाला आमची संस्कृती माहित नाही, याच्यापेक्षा दुर्दैव त्या ठिकाणी काय असेल. त्याच्यासाठी या परमार्थ मार्गाची गरज आहे. विठाल विठाल.
आणि भगवान परमात्म्याने श्रीमद भगवद्गीता सांगितली याच महिन्यामध्ये, कारण हा महिना भगवंताची विभूती आहे. आणि दत्तात्रयाचा जन्म झाला आजच्या दिवशी. खर तर तीन देवाचं तीन कार्य आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. पण दत्तात्रय भगवंताचा जरी अवतार असले तरी कार्य मात्र साधूचं केलं. तुम्ही असं ऐकलं का की भगवान दत्तात्रयानं कोणाला तरी मारलं बुवा, त्यांचा वध केला, असं ऐकलं तुम्ही कुठं? शांत अवतार आहे, वध नाही केला त्यांनी. ज्यांचे ते अवतार आहे त्यांनी सगळे कचाकच मारले सगळे, नाही का? ब्रह्मा, विष्णू, महेश, हो, या सगळ्यांनी त्या ठिकाणी अनेकाचे गेम लावले, पण या तिघांचा एक अवतार एका ठिकाणी जो समुच्चय झाला ते म्हणजे दत्तात्रय अवतार. विठाला विठाला हो, दत्त अवतार नाही का? आणि शांत अवतार आहे आणि देवाचा अवतार असून कार्य मात्र योग्याचं केलं, नाही का? पहिलं मेरूच्या शिखरी, पहिलं मेरूच्या शिखरी, तेथ एक योगी निराकारी, तेथ एक योगी निराकारी, मुद्रा लावोनी खेचरी. जो निर्गुण निराभास जे जण म्हणते त्यास, तो सर्वांचा आदि गुरु, त्याचा ब्रह्मानुग्रहित ब्रह्मा त्रिस उपदेशित त्रिपाद प्रसादित श्री अवधूत दत्तात्रय. बापू या ठिकाणी मला बोलवलं. खरं तर आल्या आल्या थोडं धसकन झालं मला इथं की माझ्या या इलाक्यातलं हे पहिलं कीर्तन आहे की ज्या कीर्तनात आज कचरू महाराज नाहीये, नाही का? प्रत्येक कीर्तनामध्ये कचरू महाराज असायचे माझ्या, पण आज पहिलं कीर्तन आहे की आज कचरू बाबा या ठिकाणी नाहीये. खरं तर महाराज काही आईशी दशा येईल माझे अंगा, चित्त पांडुरंगा झुरत असे. जी सद्गती माझ्या तुकोबाला लाभली असेल ना, ती सद्गती त्या ठिकाणी कचरू महाराजला लाभली असेल. महाराज एवढे एक आगळं व्यक्तिमत्व आज आपल्यामध्ये नाहीये. या निमित्तानं आज त्यांची या ठिकाणी आठवण जागी झाली, एका आम्हाला या ठिकाणी बोलावलं. खरं तर एकट्याचा नव्हे खेळ म्हणून मेळ मिळविला. स गुरुजींना सर्वांनी सहकार्य करायचे. जे तरुण पोरं या ठिकाणी आहेत, दरवर्षी पारायणाला त्या ठिकाणी बसत जा, आनंद त्या ठिकाणी घ्या.
एवढी विनंती आहे महाराज. गजानन विजय असेल, गुरुचरित्र असेल, ज्ञानेश्वरी पारायण असेल, तुकोबाराय, संत वाङ्मय कुठलंही त्या ठिकाणी तुम्ही वाचत राहा, वाचत राहाल तर वाचत राहाल, नाही का? असं पारायण त्या ठिकाणी नेहमी करत राहायचं आणि एक भक्तीचा आनंद घ्यायचा जीवनाचा. याच्या अध्यात्माशिवाय आता कुठं सुख राहिलं नाही, तुम्हाला सांगतो मी. सगळं बेचैन झालेली परिस्थिती समाजामध्ये काय काय घडू लागलं नाही का, विचार बी करू शकत नाही आपण. आत्ताही परवा परवा एक बातमी वाचली पेपरला, खूप वाईट वाटलं की तो एक सक्षम नावाचा मुलगा आहे आणि ती एक मुलगी, तिचं नाव काय मला सांगता येणार नाही, नाही का, की तिनं त्या प्रेतासोबत लग्न लावलं आणि सांगितलं मायबापाला जेलमध्ये त्या ठिकाणी घालून दिलं, भावाला आणि त्यांना. अरे ज्या मायबापानं हाडाचे काढ रक्ताचं पाणी करून लहानचं मोठं त्या ठिकाणी बाळात्या सांभाळतात, तो लहानपणी इथलं मायबाप जीव लावतात आणि एका मिनिटामध्ये त्या मायबापाचा त्याग करून कुणासाठी तरी त्या ठिकाणी आपल्या परिवाराचा सत्यानाश करणं हे कितपत त्या ठिकाणी योग्य आहे. म्हणून मुलीनं सुद्धा आपल्या मायबापाचा विचार करून जगलं पाहिजे आणि मुलांनी सुद्धा व्यसनमुक्त जगलं पाहिजे. माझे महाराज याच्यामध्ये तीस पस्तीस वर्ष या कार्यामध्ये गेले, या व्यसनमुक्तीच्या कार्यामध्ये. या जगामध्ये दारूला कुठेच औषध नाहीये, तुम्हाला सांगतो. एक अध्यात्म आणि मन परिवर्तन. आज तुमची ती पंधरा वीस पोराची कमिटी आहे ना, विनंती करायला बाळा हो, हे असंच त्या ठिकाणी चालू ठेवा. तुम्ही व्यसनमुक्त जरी जगले तरी तुम्हाला परमार्थाचं फळ मिळालं समजा, एवढंही त्या ठिकाणी निश्चित आहे, नाही का. बाकी देव लय लांबची गोष्ट आहे. आम्ही कीर्तन बरगड्या उघड्या पडल्याचं स्वप्नात यायला तयार नाही, एवढा सोपा नाही तो, नाही का. जया ज्ञाना लागी गगन बेतात योगी स्वर्गीची आडुंगी उमरडून रसिती चढण गगनतीची भिडे योगा अशी दुवाड हिरसिती, एवढा तो सोपा नाहीये. पण तुम्ही माणूस म्हणून फक्त त्या ठिकाणी जीवन जगा. आणि तिथे <clears throat> माझ्याकडे आज बरेच महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून लोक येतात, गावातलीच मंडळी तुमचे आहे. परंतु महाराज भाग्यवान आहे, बाबाचा परवा परवा फोन आला होता, ते भारतच्या कीर्तनासाठी पण खाली नव्हतं, नाही शक्य झालं मला, नाही का. आणि असा पूर्ण परिवार, परमार्थिक परिवार तुमची त्या ठिकाणी इकडं आहे. सर्वांना धन्यवाद देतो. माझ्यावर माझ्या भावासारखं प्रेम करणारं व्यक्तिमत्व पांडुरंग भैया, ते माझ्यासोबत त्या ठिकाणी आले. शंकरनं गोडासा मृदंग वाजवला. एका बोलताना एवढं मी कीर्तनामध्ये एवढं मोकळं कधी बोलत नाही मी, पण आज असं वाटलं चला आपले आपलेच मंडळी आहे आणि त्याच्यामुळे सहज बोलण्याच्या ओघामध्ये काही कमी जास्त झालं असेल, नाही का. कळू आली तशी केली कट कट वाकडी की नीट देव जाणे, न्यूनते पुरते अधिक ते सर ते करून घेणे तुमची उमेद तुमच्या पायाच्या प्रसादी काही बोलले विनोदी मला क्षमा करणे संधी नाही अंगभूत तीन उपदेश तुमचे बडबडलं शेष तुमच्या कृपेच्या पोषणे जन्मोजन्मी तुका म्हणे झालेली सेवा भगवंताच्या चरणावर अर्पण करतो, नाही का. ही तारीख घेतल्यानंतर मला बऱ्याच लोकांनी दत्त जयंतीचे कार्यक्रम आले, पण इच्छा असेल आणि मी केव्हा तरी इथं आल्यानंतर मला कळालं की आपण इथून कीर्तन करून इथून गेलेलो आहे अगोदर, नाही का. आणि खूप मस्त वाटलं, सुंदर छोटंसं वातावरण आहे. आणि तिकडे गेलो आम्ही जेव्हा दत्तात्रयाचं दर्शन घ्यायला, तिथेही खूप समाधान वाटलं मला, सुंदर वाटलं तिथं. असं त्या मढीला गेल्यासारखं वाटलं तिकडं नाथांकडे असं वाटलं की तसा भास झाला की आपण मढीला तिकडे त्या भागामध्ये गेलेलो आहे. ते सगळं तिथलं वातावरण पाहून नाही का खूप बरं वाटलं, नाही का. आचारसंहितेनं राहून त्या ठिकाणी पारायण वगैरे करावं लागतात, म्हणजे गुरुचरित्र असेल आणि नवनाथ पारायण असेल, हे आचारसंहितेचे पारायण आहे. असं निजराने गाता उभा नारायण असं नाही, नाही का, खूप आचारसंहिता थोडं बी कमी जास्त झालं खूप पाळावं लागतं याला, आणि पाळून जर केलं तर नक्कीच त्या ठिकाणी अनुभूती आहे म्हणजे आहेच, शंभर टक्के येतेच त्या ठिकाणी. आणि ती अनुभूती तुम्हाला सर्वांना यावी ही भगवंताच्या चरणावर प्रार्थना करतो. नाही का, पावणे नऊला चालू झालं होतं, आता पावणे अकरा वाजले, तर बरोबर माझे दोन तास झाले, कारण याची मर्यादा आहे. प्रवचन एक तास नाही का, कीर्तन दोन तास, पिक्चर तीन तास, तमाशा रात्रभर असं ठरलेलं असतं त्या ठिकाणी. नाही का, झालेली सेवा इथं समर्पित करतो. कळत न कळत माझ्याकडून कोणाचं नाव घ्यायला असेल त्याबद्दल क्षमा मागतो आणि थांबतो. ज्ञानेश्वर
भगवान दत्तात्रेयांच्या जन्मोत्सवानिमित्त आज या ठिकाणी हरिभक्त पारायण ज्ञानेश्वर माऊली शेलुदकर यांचं सुंदर असं कीर्तन झालं. त्या कीर्तनाच्या बद्दल मी महाराजांचा अगदी ऋणी आहे. त्याचप्रमाणे गावातील सर्व आमचे टाळकरी मंडळी यांनी सुद्धा या ठिकाणी दत्त मंदिरावर येऊन आम्हा सर्वांना सहकार्य केलं, त्याबद्दल सर्व टाळकरी मंडळीचे मी सुद्धा आभार मानतो. त्यानंतर या ठिकाणी मृदुंगाचार्य आणि इतर गावकरी मंडळी, त्यानंतर आमचे साऊंड सर्व्हिसवाले दादा यांचंसुद्धा स्वागत मी करतो. त्याचप्रमाणे आलेले सर्व सेवेकरी वारकरी यांचंसुद्धा स्वागत करतो आणि याच ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ.
या परंपरेमध्ये असलो तरी ही परंपरा सामान्य सामान्य ठिकाणाहून आलेली नाही आहे. कुठून आलेली आहे? ही निर्गुणाकडून सगुणाकडे आलेली ही परंपरा आहे. जो निर्गुण निराभास जेथोनी उद्भव नाही का शबल ब्रह्मास, नाही का, ज्या भगवान नारायणाच्या बेबीतून कमलपुष्प प्रगट झालं आणि त्या कमलपुष्पावर ब्रह्मदेव अवतीर्ण झाले. जेथोनी उद्भव शबल ब्रह्मास आदी नारायण म्हणते त्यास, तो सर्वांचा आदी गुरु हरे. मग ती परंपरा पुढे चालत गेली. मग त्या नारायणानं ब्रह्मदेवाला अनुग्रह केला, त्याचा ब्रह्म अनुग्रहेत ब्रह्मदेवाला अत्रीला त्या ठिकाणी अनुग्रह केला. अत्री म्हणजे आज ज्यांचा जन्म झाला त्यांचे पप्पा, त्यांचे वडील नाही का. ब्रह्म अत्रीस उपदेशेत अत्रिपाद प्रसादित. आणि पुढे ती परंपरा श्री अवधूत दत्तात्रय. मग दत्तात्रयानं दत्तात्रय परंपरा सहस्रार्जुन नावाचं फार मोठं फार मोठी सुंदर कथा श्रीमद भागवतामध्ये आलेली आहे नाही का. त्यांना अनुग्रह त्या ठिकाणी केला. दत्तात्रय परंपरा सहस्रार्जुन यदु दुसरा. आणि मग जे किल्ल्यावर होते जनार्दन स्वामी, जनार्दन शिष्य तिसरा केला खरा कलियुगी. आणि मग त्या जनार्दन स्वामी महाराजांनी जनार्दन कृपेस्तव जाण, मग नाथ बाबापर्यंत ती परंपरा चालत आली. समूळ निरसले भवबंधन, शरण एका जनार्दन झाली.